अल्पवयीन विद्यार्थिनीवर आधी बलात्कार करावा आणि नंतर तिला मारून टाकावं यासाठी शाळेतीलच विद्यार्थ्याकडून सुपारी देण्यात आल्याची हादरवणारी घटना समोर आलेली आहे. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. रागाच्या भरात माणूस कुठल्या स्तरावर जाऊ शकतो हे काही सांगता येत नाही. आजकाल लहान लहान मुलांची मानसिकता देखील स्वैराचाराच्या दिशेनं जाताना दिसते. अशातच आता पुणे जिल्ह्यातील डौंड तालुक्यातून एक धक्कादायक प्रकरण समोर आले. एका विद्यार्थ्यानं एका विद्यार्थिनीवर आधी बलात्कार करावा आणि नंतर मारून टाकावं यासाठी सुपारी दिल्याची माहिती समोर आली. शाळेनं हे प्रकरण झाकण्याचा प्रयत्न केल्यानंतर तिथं मोठा वादसुद्धा उद्भवला. दौंडच्या सेंट सेबेस्टियन इंग्रजी शाळेमधील धक्कादायक प्रकार उघड झालाय. शाळेतीलच विद्यार्थिनीला मारून टाकण्याची विद्यार्थ्याकडून सुपारी देण्यात आली होती. शाळेची बदनामी होऊ नये यासाठी मुख्याध्यापक आणि शिक्षकाकडून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला, पण अल्पवयीन विद्यार्थिनीची बदनामी केल्याप्रकरणी मुख्याध्यापकासह दोन शिक्षकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. दौंडमधील सेंट सेबेस्टियन या इंग्रजी शाळेमध्ये एका विद्यार्थ्यानं पालकाची खोटी स्वाक्षरी केल्याची माहिती विद्यार्थिनीनं शिक्षकांना सांगितली होती. खोट्या सहीची माहिती शिक्षकांना सांगितल्याचा मनात राग धरून संबंधित विद्यार्थ्यानं अल्पवयीन विद्यार्थिनीवर आधी बलात्कार करावा आणि नंतर तिचा खून करावा यासाठी शंभर रुपयाची सुपारी दुसऱ्या वर्गातील अल्पवयीन विद्यार्थ्याला दिली, असा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. मात्र मुख्याध्यापक आणि दोन शिक्षकांनी शाळेची बदनामी होऊ नये म्हणून तो प्रकार दडपण्याचा प्रयत्न केला. तसेच अल्पवयीन विद्यार्थिनीनंच मुलाची बदनामी करण्याच्या हेतूनं सुपारी दिल्याचं सांगत तिला मानसिक त्रास देत तिचं शैक्षणिक नुकसान केल्याप्रकरणी मुख्याध्यापक डिमोलो जोविन आणि वर्गशिक्षक शिक्षिका अशा तिघांवर डौंड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.